नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे रायगड जिल्ह्यातील महाड येथे आणि आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक पाहूयात. बाबासाहेबांचं अगदी सुंदर संग्रहालय इथे आहे, तर हे मी तुम्हाला दाखवतो. थोडी माहिती जाणून घेऊया, इथे काय काय पाहण्यासारखं आहे हे सगळं आपण पाहूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाडमध्ये बाबासाहेबांशी निगडीत अनेक गोष्टी आहेत, त्यापैकी ही एक आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक. याच्यामध्ये ग्रंथालयसुद्धा आहे, त्यानंतर इकडे I think नाट्यगृहही आहे, वर लिहिलं आहे तसं, विपश्यना केंद्रही आहे बहुधा. पण इकडे ना बाबासाहेबांची एक खूप सुंदर प्रतिमा आहे ज्याला आपण वंदन करूयात. आणि ना आतमध्ये सांगितलं जातं की वस्तुसंग्रहालय आहे, तिकडे बरेच फोटो आहे बाबासाहेबांचे, त्यांची इथली जी भेट आहे महाडची त्या संदर्भामध्ये इथे आहे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा. हो, तर तुम्ही शिडीवरून चढलात, म्हटलं एवढं वर कसं गेलात, तिकडे वर आहे. आणि ना यावर काय लिहिलं आहे पटकन मी सांगतो. अच्छा, अनावरण संदर्भात लिहिलं आहे. माननीय नामदार सुशील कुमारजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते, माननीय नामदार विजयसिंहजी मोहिते पाटील, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली, आणि काही नाव आहे जसे माननीय श्रीमती अपेक्षा कारेकर, अध्यक्ष जिल्हा परिषद महाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, म्हणजे खरेच खरं अनेक लोक आहेत त्यांच्या उपस्थितीत. मंगळवार दिनांक 10 ऑगस्ट 2004 रोजी सकाळी 11 वाजता हा सोहळा संपन्न झाला. विजय गुजर, शिल्पकार, सांगली यांनी ही प्रतिमा, छान अशी प्रतिमा आहे, दुरून ती दिसते. वंदन करा बाबासाहेबांना. ना आता इथे सजावटच सुरू आहे खरं तर. इकडे बरेच हॉटेल आहे महाडमध्ये, म्हणजे तुम्ही महाड दर्शनासाठी येता ना, खरं वेगवेगळ्या जागा आहे इकडे. या जवळपास अनेक जागा महाडमध्ये आहे. एक एक करून सांगायचं झालं तर चवदार तळं महाडमध्ये आहे, त्यानंतर लेणी आहे महाडमध्ये, गांधारपाले लेणी, त्यानंतर क्रांतीस्तंभ आहे महाडमध्ये, क्रांतीभूमी. त्यानंतर राष्ट्रीय स्मारक आहे बाबासाहेबांचं हे आणि वीरेश्वराचं मंदिर आहे. ऐतिहासिक इतर मंदिरं जे आहेत तेही इकडेच आहेत. बघा, राष्ट्रीय स्मारक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक, त्यांची जी भेट होती इथली त्या संदर्भात हे संग्रहालय आहे. पटकन जाऊन पाहूया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकामध्ये प्रवेश केल्या केल्या इथे अगदी सुंदर असा फोटो ठेवला आहे. पहा, सावित्रीमाईंचा फोटो आहे, नमस्कार करा त्यांना. त्याच्याच बाजूला इथे अगदी सुंदर असा एक फोटो आहे आणि खरं तर हा स्त्रीमुक्तीचाच फोटो म्हणावा. बाबासाहेबांमुळे महिलांना जे अधिकार मिळाले ते या फोटोमध्ये दाखवले आहे. या भागात आणखी एक फोटो आहे, पहा, अगदी सुंदर असं हे फोटो इथे लावले आहे. इकडे हे आहे खरं तर ही दीक्षाभूमीची प्रतिकृती आहे, पण मूळ ही जी प्रतिकृती म्हणजे हे जे स्तूप आहे ते सांचीमधलं आहे. सांचीमध्ये पण असेच स्तूप आहे. हे बघा, ही संपूर्ण लाकडी आहे आणि सुंदर दिसते. संविधानाचं पेज लिहिलं आहे तर पहिलं पान. धन्यवाद. इथे आहे संग्रहालय. ओके, हे चालू होतं. बाबासाहेबांचं हस्ताक्षर आहे का हे? CK बोले ठरावानुसार पशुप्रमाणेच अस्पृश्यांना इतरांप्रमाणेच पिण्याच्या पाण्याचा हक्क बहाल केल्याचा महाड नगर परिषदेने संमत केलेल्या ऐतिहासिक ठरावाची ही मूळ प्रत आहे. इथे बाबासाहेबांचा परत एक सुंदरसा फोटो आहे, पोर्ट्रेट ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परत तिकडेही त्यांचा सुंदर फोटो आहे. Constitution of India, preamble of constitution of India. इथे वंशावळ आहे आणि त्यात बाबासाहेबांच्या परिवाराबद्दलची माहिती आहे. इथे बाबासाहेबांनी चालू केलेले जनता the people newspaper आहे, त्याचं आर्टिकल दाखवलं आहे. त्यानंतर महाडचा चवदार तळ्यासंदर्भातचा निकाल, त्याचे प्रिंट आहे 13 जून 1929मधली आणि थोडी माहिती आहे. ओके, मूकनायक हाही त्यांनी चालू केलेला न्यूजपेपर आहे. Doctor Ambedkar's letter to Mahatma Gandhi, February 18, 1933. बाबासाहेबांनी महात्मा गांधींना पत्र लिहिलं होतं 1933मध्ये ते आहे. लिहिलं आहे, Dear Mahatmaji, I am sure you must have received for your Harijan through the Associated Press a copy of the statement which I have issued Defining the attitude of the depressed class in regard to the question of a temple entry. I am also sending herewith another copy of the same directly for your information. Oh, समजलं का? इथे त्यांनी मंदिर सत्याग्रहाच्या विषयीच ते दिलं आहे, म्हणजे मंदिरात एंट्रीविषयी. Sayajirao Gaekwad, official Baroda state ordered sponsoring member Ambedkar studies. अच्छा, हे ती प्रत आहे ज्यावर लिहिलं आहे की बाबासाहेबांना कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये स्पॉन्सरशिप मिळाली होती. ऑफिशियल ऑर्डर आहे ती गायकवाड घराण्याचे, सयाजीराव गायकवाड, बडोदा स्टेट. अच्छा, भगवान बुद्धांची प्रतिमा आहे, त्याच्या प्रतिमेजवळ मेणबत्ती लावून आहे असं सांगितलं आहे. वा, खूप सुंदर ना. वंदन करा बुद्धांना, नमस्कार करा. इकडेही काही फोटो आहेत आणि माहिती आहे. ते तुम्ही महाडमध्ये आल्यावर तुम्ही पटापट हे पाहण्यासाठी इकडे नक्की येऊ शकता. Doctor Ambedkar sent his biodata to Bonn University, Germany to get into the doctoral program. This is the Ambedkar's letter in German. बापरे. अच्छा, बाबासाहेबांनी बॉन युनिव्हर्सिटीला बायोडाटा पाठवला होता त्यांचा, त्यात त्यांची माहिती आहे. हँड रिटन बायोडाटा आहे हा बाबासाहेबांचं, सगळं त्यांनी त्यात लिहिलं आहे. डॉक्टरल प्रोग्रामसाठी बॉन युनिव्हर्सिटीला जर्मनीच्या त्यात एंट्री मिळावी म्हणून ते आहे. किती छान हँडरायटिंग आहे बाबासाहेबांचं. तुमचं आहे का कोणाचं असं? इथे हा फोटो आहे नागपूरचा खरं तर, आणि बाबासाहेबांच्या हातामध्ये भगवान बाबा माईसाहेबांच्या हातामध्ये भगवान बुद्धांची प्रतिमा आहे. Devapriya Vali Sinha, Secretary General of Mahabodhi Society, Calcutta, presented the statue of the Buddha to Dr. Ambedkar and his wife Savita Ambedkar. Since standing from the left to right, Vali Sinha, B.V. Varade, Shankaranand Shastri, Nanak Chand Rattu, Babasaheb assistant. हे आहेत बहुतेक नानक चंद रत्तू, you can tell me. हा बाबासाहेबांच्या घरचा फोटो आहे आणि हा खूप आयकॉनिक फोटो आहे. वेअर the सगळे फॅमिली मेंबर आहे आणि बाबासाहेबांचे आवडते श्वान आहेत, त्यांचं नाव टॉबी असं आहे. आणि इकडे बाबासाहेब आहे, त्यांचे चिरंजीव यशवंतराव आहेत, त्यानंतर माता रमाबाई आहेत, आनंदरावांच्या पत्नी आहेत लक्ष्मीबाई आणि त्यांचे नेफ्यू ते आहेत मुकुंदराव. इकडे बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेबांचा फोटो आहे. 15 एप्रिल 1948. कृष्णाजी अर्जुन अलियास दादा केळुसकर, केळुसकर गुरुजी आहेत हे. Keluskar Guruji was Subedar Ramji's friend. बाबासाहेबांच्या वडिलांचे जे मित्र होते आणि केळुसकर गुरुजींनी बाबासाहेबांना लहानपणी बुद्धांबद्दल Book on the Buddha written, म्हणजे त्यांनी लिहिलेलं पुस्तक. मी खरं ते आत्ता मी तिकडे भीमा कोरेगावला गेलो होतो आणि ते पुस्तक मी विकत घेतलं. This introduced Bhimrao to Buddhism. आणि हे आहेत कृष्णाजी केशव आंबेडकर गुरुजी, ज्यांनी बाबासाहेबांना खरं त्यांचं सरनेममध्ये चेंज करायचं सांगितलं. खरं तर हे गुरुजी आहेत, बाबासाहेबांचे गुरुच आहेत ते. 1855 ते 1934 was Bhimrao's teacher in school. He changed Bhimrao's surname from Ambedkar to Ambavadekar to Ambedkar. He was fond of young Bhimrao and would often bring food for him. त्यांना नमस्कार करा. बाबासाहेबांचे वडील सुभेदार रामजी मालोजी सकपाळ, 1848 ते 1913. रामजी बाबा आहेत. बाबासाहेबांचा खूप सुंदर असा फोटो आहे ना, लॉ मिनिस्टर असतानाचा आहे तो. सिद्धार्थ कॉलेजच्या ॲन्युअल गॅदरिंगचा हा फोटो आहे. इथे बाबासाहेबां विथ दादासाहेब गायकवाड आहे नाशिकचे, त्यांचा फोटो आहे सुंदरसा. आणि इथे परत बाबासाहेबांचा अगदी सुंदरसा फोटो आहे. इकडे बरेच फोटो आहेत, बऱ्याच त्यांच्या आठवणी आहे. हेही फोटो आहे, तिथेही आहे. इकडे बघा, इकडे हा जो फोटो आहे त्यात शाहू महाराजांचा फोटो आहे. हा वर शाहू महाराजांची प्रतिमा आहे आणि तिकडे खाली बाबासाहेबांचा सत्कार झालेला आहे. Doctor Babasaheb Ambedkar shared a deep emotional bond with King Shahu of Kolhapur. On December 30, 1939, Babasaheb spoke a conference in Kolhapur. He said, Rajarshi Shahu has a truly established democracy in his state. Here he is seen in front of the statue of King Shahu. इकडेही बाबासाहेबांचा फोटो आहे. मोठमोठ्या व्यक्तींबरोबर बाबासाहेबांचा फोटो आहे. मौलाना मोहम्मद हसरत मोहानी, दिल्ली, 1949मधला फोटो आहे बाबासाहेबांसमवेत. इथे महिला वर्ग आहे. All India Depressed Class Conference, 19-20 जुलै 1942. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महिला वर्गासोबत आहे, वेगवेगळे अधिकारी आहे त्यांच्यासोबत. इकडेही आहे बाबासाहेब आणि पेरियार रामस्वामी यांचा फोटो, हे सोबत असलेला हा फोटो आहे. आणि हा केव्हाचा आहे? सप्टेंबर 23. सो इथे काय काय आहे ते बद्दल लिहिलं आहे. Auditorium, library, museum, multipurpose hall, conference hall, seminar hall, dining hall, residential facility, kitchen, swimming pool, reception area, office cabin, parking facility and meditation centre. बघा काय आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, उद्योग योजना, मदत कक्ष, स्वयंसहायता केंद्र याचे हे सगळे पदाधिकारी आहेत.
इकडे वर लायब्ररी आहे, मी पटकन ती दाखवतो कारण इथे हेच दोन जागा पाहू शकतो आपण. बाकी तर नाट्यगृह आहे, तिकडे काय पाहणार आपण. हे अभ्यासिका आहे इथली. ही लायब्ररी कुठे आहे? हीच आहे का? ओके. आणि हे इथलं ग्रंथालय अर्थात लायब्ररी. खरं तर तिथे अभ्यास करत आहे त्यामुळे बोलू शकत नाही, पण बाबासाहेबांकडे सगळ्यात मोठी लायब्ररी होती जी राजगृहामध्येही होती. तत्कालीन म्हणजे महाराष्ट्रातही तेवढे पुस्तकांची लायब्ररी नसेल तेवढी त्यांच्याकडे होती. आणि हे अख्खं समोरचं महाड शहर आहे. छान शहर आहे महाड, सर्वसमावेशक शहर महाड शहर. चला जाऊया खाली, आपण बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक पाहतो आहोत. या भागामध्ये आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे नाट्यगृह आहे खरं तर या स्मारकामधलं. इकडे आता सध्या बंद आहे ते. तर हे सगळं इकडे आहे, अगदी सुंदर स्मारक आहे. वेळ मिळाला तर नक्की या. लुक, हा फोटो खूप सुंदर आहे बाबासाहेब व्हायोलिन वाजवताना. Do you know he loves violin? त्यांच्याकडे व्हायोलिन पण होते, जे तुम्हाला तिकडे त्यांचं जे संग्रहालय आहे पुण्यामध्ये तिथे तुम्ही ते पाहू शकता. ते अजूनही तिकडे ठेवले आहे. तर मला खात्री आहे की तुम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाडमधलं हे नक्की आवडलं असणार. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा इकडे नक्की या. महाड एक ऐतिहासिक शहर आहे, खूप सुंदर सुंदर स्थानं इथे आहेत. खरं तर बाबासाहेबांची कर्मभूमी म्हणून महाड ओळखले जाते. चवदार तळे इथे आहे, क्रांतिभूमी इथे आहे, गंधारपाले लेण्या आहेत आणि इतर ऐतिहासिक स्थानंसुद्धा इकडे आहे. वणद इथनं जवळ आहे. त्यानंतर बाबासाहेबांचं मूळ गाव अंबवडे ते सुद्धा इथनं जवळ आहे. रायगड जवळ आहे. खूप वेगवेगळ्या जागा आहे. सेंटर पॉईंट कोणता आहे म्हणाल तर ते महाड शहर आहे. तुम्हाला जर ही माहिती आणि हे माझं अगदी सुंदर असं इथले सफर आवडले असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय भीम, नमोबुध्दाय. चला आता आपण निघूयात. चलो, thank you very much. <laughs> चलो, बाय बाय, बाय बाय. <laughs>